नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर येथे 2 दिवसीय भव्य खुले कबड्डीचा महासंग्राम वीर शिवाजी क्रीडा मंडळाचे आयोजन. वीर शिवाजी क्रीडा मंडळ लाखांदूर यांच्या वतीने लाखांदूर येथील तालुका क्रीडा संकुल मैदानावर दिनांक 5 ते 6 फेब्रुवारी रोजी भव्य खुल्या कबड्डीच्या महासंग्रामाचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या हस्ते लाखांदूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष विनोद ठाकरे तसेच भंडारा गोंदिया जिल्ह्याचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, नगरपंचायत नगरसेवक बंटी सहजवानी, लाखांदूर तालुका क्रीडा अधिकारी चारुदत्त नाकट, नगरपंचायत उपाध्यक्ष प्रल्हाद देशमुख, नगरपंचायत गटनेता बबलू नागमोती यांच्यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. 6 फेब्रुवारी रोजी बक्षीस वितरणाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून लाखांदूर नगरपंचायतचे नगरसेवक बंटी सहजवानी तसेच लाखांदूर तहसीलचे तहसीलदार वैभव पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बक्षीस वितरणाचे सोहळा पार पडण्यात येणार आहे. तर या भव्य खुल्या कबड्डी महासंग्रामात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. या भव्य खुल्या कबड्डी स्पर्धेसाठी आकर्षक बक्षिसांची मेजवानी असून तर यात पहिल्या क्रमांकाच्या विजेता चमूला 27,777 रुपये, तर द्वितीय विजेता चमूला 17,777 रुपये, तसेच तृतीय विजेता चमूला 11,777 रुपये देण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त कबड्डी चमूंनी या स्पर्धेत भाग घ्यावा असे आवाहन वीर शिवाजी क्रीडा मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.